आकाशवाणी MUMBAI, रश्मी पाटकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. MUMBAI मेट्रोच्या कामापैकी 50 किलोमीटरचे टप्पे यावर्षी तर ६२ किलोमीटरचे टप्पे पुढच्या वर्षअखेरपर्यंत पूर्ण करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. भारताचे ५२वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांचा शपथविधी. संघ लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी डॉ. अजय कुमार यांची नियुक्ती. आणि खेलो इंडिया स्पर्धेत १२६ पदकं मिळवून महाराष्ट्र अव्वल स्थानी कायम. MUMBAI मेट्रोच्या कामापैकी 50 किलोमीटरचे टप्पे यावर्षी तर ६२ किलोमीटरचे टप्पे पुढच्या वर्षअखेरपर्यंत पूर्ण करू, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिलं. फडणवीस यांच्या उपस्थितीत दहिसर ते काशीगाव या मेट्रोच्या टप्प्याची तांत्रिक तपासणी आज झाली. त्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. हा टप्पा प्रवाशांसाठी खुला झाल्यावर पश्चिम द्रुतगती मार्गावरची वाहतूक कोंडी कमी व्हायला मदत होईल, असं फडणवीस म्हणाले. विविध ठिकाणचे मेट्रो मार्ग एकमेकांशी जोडण्याचं कामही सुरू असून यामुळे MUMBAI आणि MUMBAI महानगर क्षेत्रात प्रवास करणं सोयीचं होईल, असंही त्यांनी सांगितलं. वाढवण बंदराजवळ बुलेट ट्रेनचं स्थानक असून त्याच्याशी मेट्रो जोडण्याची आखणीही सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. संपूर्ण राज्य रेल्वे फाटक मुक्त करायच्या उद्देशानं महारेलनं राज्यभरात मोठ्या प्रमाणात रेल्वे पूल बांधण्याचं काम हाती घेतलं असून यापैकीचं लोकार्पण केल्यानंतर ते बोलत होते. भारताचे ५२वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांचा शपथविधी आज नवी दिल्लीच्या राष्ट्रपती भवनात झाला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना पदाची शपथ दिली.
मैं भूषण रामकृष्ण गवई, जो भारत के उच्चतम न्यायालय का मुख्य न्यायमूर्ति नियुक्त हुआ हूं, सत्यनिष्ठा से प्रतिज्ञान करता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा तथा मैं सम्यक प्रकार से और श्रद्धापूर्वक तथा अपनी पूरी योग्यता, ज्ञान और विवेक से अपने पद के कर्तव्यों का भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना पालन करूंगा तथा मैं संविधान और विधियों की मर्यादा बनाए रखूंगा।
उपराष्ट्रपती जगदीप धनखड, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तसंच केंद्रीय मंत्रिमंडळाचे इतर सदस्य आणि सर्वोच्च न्यायालयातले इतर न्यायाधीश या समारंभाला उपस्थित होते. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती संभाजी महाराजांना वंदन केलं आहे. शौर्य आणि पराक्रमाचं प्रतीक हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजीराजे यांना जयंतीदिनी मानाचा मुजरा, अशा शब्दात फडणवीस यांनी संभाजी महाराजांना अभिवादन केलं आहे. हिमालयाएवढं शौर्य असलेले महापराक्रमी छत्रपती संभाजी महाराज यांना जयंतीदिनी मानाचा मुजरा, अशा शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अभिवादन केलं आहे.
नवी दिल्लीत MAHARASHTRA सदनामध्ये तसंच MAHARASHTRA परिचय केंद्रात आज संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित कर्मचाऱ्यांनी संभाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अभिवादन केलं. घाऊक किंमत निर्देशांकावर आधारित भारताचा महागाई दर यावर्षी एप्रिल महिन्यात कमी होऊन 85.5 टक्क्यावर आल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं म्हटलं आहे. मार्च महिन्यात हा दर 2.5% होता. खाद्यान्न, इंधन, दैनंदिन गरजेच्या वस्तूंच्या किमती घटल्याने महागाई दरात घट झाली आहे. खाद्यान्न निर्देशांकावर आधारित महागाई दर कमी होऊन 2.55% झाला आहे. गेल्या वर्षी तो 4.66% इतका होता. अन्न उत्पादनाच्या किमतीत वाढ झाल्यामुळे महागाई दरात घट झाल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. चालू आर्थिक वर्षात किरकोळ महागाई दर 4 टक्क्याच्या आसपास राहील असा अंदाज रिझर्व्ह बँकेने वर्तवला होता. मात्र भाजीपाला, फळं, डाळी यांचे दर कमी झाल्याने एप्रिल महिन्यात किरकोळ महागाई दर 3.16 टक्क्यावर आला आहे. जुलै 2019 नंतर हा सर्वात नीचांकी किरकोळ महागाई दर आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी डॉक्टर अजय कुमार यांची संघ लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. कार्मिक आणि प्रशिक्षण विभागानं जारी केलेल्या आदेशानुसार अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारल्यावर डॉक्टर कुमार यांचा कार्यकाळ सुरू होईल. डॉक्टर कुमार भारतीय प्रशासकीय सेवेतून निवृत्त झाले आहेत. ते 1985च्या तुकडीतले केरळ केडरचे अधिकारी आहेत. त्यांनी यापूर्वी संरक्षण सचिव म्हणून काम पाहिलं आहे. दहशतवादाविरोधात भारताने राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरचं देशोदेशीच्या संरक्षणविषयक तज्ञांनी कौतुक केलं आहे. अमेरिकेचे माजी लष्करी अधिकारी डॉन स्पेन्सर आणि ऑस्ट्रेलियातले तज्ञ लेखक टॉम कूपर यांनी या नेमक्या हालचालींबद्दल तसंच हवाई दल आणि लष्कराच्या योग्य वापराबद्दल या कारवाईची प्रशंसा केली आहे. दहशतवादाविरोधात लढताना अण्वस्त्रांच्या धमकीसमोर न झुकण्याची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भूमिका प्रशंसनीय असल्याचा उल्लेख दोन्ही तज्ञांनी आपापल्या समाजमाध्यमावरच्या लिखाणात केला आहे. देशाच्या तिन्ही संरक्षण दलांच्या मुख्य अधिकाऱ्यांनी आज नवी दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतली. संरक्षण दलप्रमुख जनरल अनिल चौहान, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, हवाई दलप्रमुख Air Chief Marshal AP Singh आणि नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांनी राष्ट्रपतींना ऑपरेशन सिंदूरबाबत माहिती दिली. दहशतवादाचा मुकाबला करताना सेनादलांनी दाखवलेल्या समर्पण आणि शौर्याचं राष्ट्रपतींनी कौतुक केलं.
सरकारचं खंबीर नेतृत्व आणि ऑपरेशन सिंदूरचं महत्त्व सर्वांपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने भारतीय जनता पक्षाने कालपासून देशभर तिरंगा यात्रेचं आयोजन केलं आहे. येत्या 23 मेपर्यंत तिरंगा यात्रा देशभर सुरू राहणार असून यामध्ये सैन्यदलांचे निवृत्त अधिकारी, कर्मचारी आणि अनेक सामाजिक कार्यकर्तेही सहभागी होणार आहेत. दक्षिण MUMBI तल्या ऑगस्ट क्रांती मैदानातून आज MUMBAI भाजपाने तिरंगा यात्रेचं आयोजन केलं आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज नागपूर जिल्ह्यातल्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या विविध सेवांचा आढावा घेतला. कामठी इथलं रुग्णालय 50 खाटांवरून 100 खाटांचं करण्यासाठी 6 एकर जागा उपलब्ध करून देण्यात येईल, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. प्राथमिक आरोग्य केंद्र कन्हान, मोहपा, मोवाड या रुग्णालयांचे श्रेणीवर्धन करून ग्रामीण रुग्णालयामध्ये रूपांतर करायलाही या बैठकीत मान्यता देण्यात आली. कुही इथलं सध्याचं 30 खाटांचं ग्रामीण रुग्णालय 50 खाटांचं करण्यासाठी आवश्यक असलेला निधी उपलब्ध करून दिला जाईल, असं ते म्हणाले. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत आज MAHARASHTRA ची एकूण पदकसंख्या 126 झाली आहे. स्पर्धेच्या 10व्या दिवशी काल MAHARASHTRA च्या खेळाडूंनी पदकांची शतकपूर्ती केली. सध्या 49 सुवर्ण आणि 40 रौप्य आणि 37 कांस्य पदकं मिळवून MAHARASHTRA पदक तालिकेत अव्वल स्थानावर आहे. 20 सुवर्ण आणि 9 रौप्य पदकांसह 42 पदकं मिळवून राजस्थान दुसऱ्या, तर हरियाणा तिसऱ्या स्थानावर आणि कर्नाटक चौथ्या स्थानावर पोहोचला आहे. खेलो इंडिया स्पर्धेचा आजचा 11वा दिवस असून उद्या समारोप होईल. सक्तवसुली संचालनालयानं आज 13 ठिकाणी छापे टाकले. 41 अवैध इमारतींशी संबंधित प्रकरणात हे छापे टाकण्यात आले आहेत. सांगली जिल्ह्यात वाळवा, मिरज, तासगाव, खानापूर, पलूस, जत आणि कवठे महांकाळ तालुक्यात रात्री उशिरापर्यंत मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस झाला. MUMBAI, ठाणे, रायगड जिल्ह्यांमध्ये काल दिवसभर ढगाळ हवामान होतं. काही ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह हलका पाऊस झाल्यानं तापमानात घट झाली. MUMBAI च्या साकीनाका परिसरात पाणी साचण्याच्या घटना घडल्या. येत्या 4 ते 5 दिवसात MUMBAI शहर आणि आसपास ढगांच्या गडगडाटासह हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठाणे, रायगड जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आले आहे. इथे येत्या शुक्रवारपर्यंत मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचे वारे वाहतील, तसंच तुरळक ठिकाणी पाऊस पडेल, असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. MUMBAI मेट्रोच्या कामापैकी 50 किलोमीटरचे टप्पे यावर्षी तर 62 किलोमीटरचे टप्पे पुढच्या वर्षअखेरपर्यंत पूर्ण करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांचा शपथविधी. संघ लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी डॉ. अजय कुमार यांची नियुक्ती आणि खेलो इंडिया स्पर्धेत 126 पदकं मिळवून MAHARASHTRA अव्वल स्थानी कायम. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात.